नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दिल्ली विधानसभेसाठी भाजपकडून एकोणतीस उमेदवारांची यादी जाहीर. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. देशमुख हत्या प्रकरणातील फरार दोघांना अटक. आणि युजवेंद्र चहल, धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना जोर. आता पाहूयात सविस्तर वृत्त. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. यातच आता भाजपची पहिली यादी जाहीर करण्यात आली असून यात एकोणतीस उमेदवारांचा समावेश करण्यात आलाय. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात भाजपने प्रवेश साहिब सिंह वर्मा यांना तिकीट दिलंय. जालन्यातील शिवसेनेचे आमदार आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. दीड महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत अर्जुन खोतकरांनी चुकीच्या पद्धतीने आणि आवश्यक त्या फॉर्मॅटमध्ये त्यांचा उमेदवारी अर्ज न भरल्याचा आरोप काँग्रेसचे प्रतिस्पर्धी आणि पराभूत उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे.
बघा, जे माझे विरोधक उमेदवार आहेत त्यांचा जे फॉर्म होता ते रिजेक्ट झाले पाहिजे, कारण ते फॉर्मॅटमध्ये त्यांनी भरलेला नाही आणि त्याने इलेक्शन कमिशनरने जे गायडन्स दिलं होतं सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार निवडणूक अधिकारीला, त्याचा फॉर्मॅटमध्ये ते आला नाही. एक दुसरा, त्याने काही विषय लपवण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मी त्या दिवशी ऑब्जेक्शन घेतलं होतं छाननीमध्ये. चार तास हेअरिंग झाली आणि आठ तासानंतर त्याचा रिझल्ट आला. तर मला वाटत होतं की समोरच्या पार्टीचा फॉर्म कॅन्सल होईल, इन्व्हॅलिड होईल, पण तसं न करता कोणाच्या दबावामध्ये येऊन ते पास झालेलं आहे. निश्चित त्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो आहे.
मयत सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी सव्वीस दिवस का लागतात असा गंभीर आरोप बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले, जेव्हा हे प्रकरण विधिमंडळात सादर केलं तेव्हा सर्व लोक जागे झाले. हे प्रकरण मीडियामध्ये दररोज चालतं, मात्र आरोपींना पकडण्यासाठी सव्वीस दिवस का लागतात हा देखील विचार करण्याचा प्रश्न असल्याचा आरोप बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणात उपस्थित केलाय.
बघा, हे प्रकरण होऊन पूर्ण सव्वीस दिवस झाले आणि हे प्रकरण ज्या पद्धतीने सभागृहामध्ये किंवा सर्व पक्षाच्या आमदारांनी मांडलं, त्याच्यानंतर जो लोकांमध्ये ह्या संदर्भातला रोष आहे, आपण बीड जिल्ह्याचा जो मोर्चा झाला, रस्त्यावरती लोक तिथं उतरले, एका लाखाच्या पुढे तिची आकडेवारी. आणि आता म्हणजे मी जसं माझ्या कानावरती अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चे निघतात, परभणीमध्ये पण मोर्चे निघतात, पण एवढं मोठे सर्व लोकांचं लक्ष असताना, मीडियामध्ये रोज ही चालू असताना सव्वीस सव्वीस दिवस अटकेला कशामुळे लागतात ते, हा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
सरपंच खून प्रकरणात आतापर्यंत एकूण सहा आरोपी पकडण्यात आले असून मात्र यांना सहाय्य करणाऱ्यांना कडक शिक्षा करा अशी मागणी मयत सरपंचांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे. आरोपींना अनेकांकडून पाठराखण होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पोलिसांकडून होणाऱ्या तपासात पुढील सगळ्या गोष्टी समोर येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या प्रकारे होणारी संघटित गुन्हेगारी मोडून काढली पाहिजे अशी मागणी मयत सरपंचांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केली आहे.
लवकरच त्याच्या शोधात आहे पोलीस आणि तो लवकरच जेरबंद होईल. आणि माझी आत्ताची प्रमुख मागणी आहे सध्याची की हे संघ संघटित गुन्हेगारी जी आहे ही सगळी, या सगळ्यांना लवकरात लवकर ह्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत जे स- ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे घटना घडायच्या अगोदर, घटना घडल्यानंतर, या सगळ्यांना तपासून यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे.
चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या वक्तव्यावर उत्तर देत माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी त्यांना कुठल्याही प्रकारचं वाईट वाटलेलं नाही असं स्पष्ट केलंय. कुठल्याही हव्याच्या पोटी मी तिकडे गेलो नाही. मला दोन वेळेस त्यांनी माजी महापौर पद दिलं, त्यामुळे मी त्यांचे उपकार विसरणार नाही. खैरे साहेब माझे नेते आहेत, माझे राजकीय गुरु आहेत. निश्चितपणे त्यांना वाईट वाटलं असेल, त्यामुळे असं बोललं असेल, त्यांच्या भावना चांगल्या असतील असं नंदकुमार घोडेले यांनी म्हटलंय. वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता मोठी अपडेट समोर आली आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकाने सुदर्शन घुले आणि सुधीर आंधळे नावाच्या दोन आरोपींना अटक केली आहे. पुढील तपासासाठी आरोपींना सीआयडी कडे सोपवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे. काल रात्री उशिरा बीड पोलिसांनी यातील सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना पुण्याजवळ ताब्यात घेतलं. त्याचबरोबर आरोपींना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मस्साजोग प्रकरणाच्या निषेधार्थ परभणीमध्ये मोर्चा काढण्यात आलाय. जनतेला वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. यामागे जनतेचा रोष मोठ्या प्रमाणात वाढलाय. ज्या प्रकारे निष्पाप लोकांवर लाठीचार्ज झाला, अमानुष मारहाण झाली, त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी नागरिक करतायत.
परभणीत आज सर्वपक्षीय नेत्यांचा, नागरिकांचा एक मोर्चा निघतोय त्या मस्साजोग प्रकरणामध्ये. या प्रकरणाला Maharashtra तल्या प्रत्येक नागरिकांना वाटतं की आपल्याला या प्रकरणाचा पूर्ण छडा लागला पाहिजे. ज्या यात जे जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा ही कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणून हा त्यांचा असलेला उद्रेक आहे आणि सरकार सुद्धा त्याच दृष्टिकोनातून तपास करते. जोही याच्यात आरोपी असेल त्याला सरकार सोडणार नाही असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्या गतीने, त्या दिशेने तो तपास चालू आहे. पहिल्यांदाच असं होतंय की एखाद्या प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा या काम करतायत, म्हणून मला वाटतं या नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्या त्याचा सुद्धा एक वेगळा विचार हे सरकार निश्चित कर करेल आणि आरोपींना फासाच्या शिक्षा म्हणजे फासा फाशाच्या शिक्षा होईपर्यंत थांबणार नाही असं एकंदरीत तपासाचा वेग चालू आहे.
कोकणात पर्यटनासाठी येणाऱ्या एका शाळेच्या सहलीतील विद्यार्थ्यांना महाबळेश्वर येथे अन्न विषबाधेचा सामना करावा लागलाय. जालना जिल्ह्यातील न्यू हायस्कूल वरुळ घाटवड या शाळेच्या अठरा विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक खालावल्याने त्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलादपूरचे पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदारांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली आहे. महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांचे पथक विद्यार्थ्यांवर उपचार करत आहेत. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलंय. तलवारीचा धाक दाखवून डिझेल चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत एक तलवार, कार, चोरलेले डिझेल असा एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तसेच ताब्यात घेण्यात आलेल्या दोन आरोपींकडून डिझेल चोरीचे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आलेत. वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर आज दुपारी एका केमिकलच्या टँकरचा ब्रेक फेल झाल्याने एक्सप्रेस वेवर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला असून यात चालक जखमी झालाय. यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या अपघाताची माहिती केमिकल एक्सपर्ट धनंजय गीत यांना दिली असता त्यांनी टँकरमधील केमिकलची चौकशी केली असता त्या टँकरमध्ये द्रवरूप पदार्थ असून तो ज्वलनशील नसल्याची खात्री केली. त्यानंतर टँकर बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचा आज सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेतील संचालक मंडळाकडून भव्य सत्कार करण्यात आलाय. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन खासदार नितीन पाटील, उपाध्यक्ष अनिल देसाई, ज्येष्ठ संचालक रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासह सर्व संचालक मंडळी देखील उपस्थित होती. भारतीय संघाचा स्टार फिरकी गोलंदाज युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. चहल आणि धनश्री दोघेही एकमेकांपासून वेगळे होणार आहेत अशी चर्चा त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमुळे रंगली आहे. आता या चर्चेदरम्यान चहल आणि धनश्रीने एकमेकांना इंस्टाग्रामवर अनफॉलो केलंय. इंस्टाग्रामवर एकमेकांना अनफॉलो केल्यानंतर युजवेंद्रने धनश्री बरोबरचे सर्व फोटो देखील हटवलेत. त्यानंतर दोघेही एकमेकांपासून वेगळे होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. वेळ झाली आहे बातमीसह प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.